आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खरं तर आज औंढी गावचे रहिवासी असलेले पांडुरंग अण्णा बचुटे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त वेगवेगळ्या शाळेत जाऊन पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं होतं. खरं तर पांडुरंग अण्णा बचुटे यांचा थोडक्यात परिचय द्यायचा झाला तर एका छोट्याशा खेडेगावात जन्माला येऊन संपूर्ण मोहोळ तालुका असेल किंवा सोलापूर जिल्ह्यात देखील त्यांनी आपल्या कामाच्या माध्यमातून ठसा उमटवला होता. अकलूजचे मोहिते पाटील घराणे असेल किंवा मोहोळ तालुक्याचे ज्येष्ठ नेते मनोहरभाऊ डोंगरे, तसेच स्थायी व बांधकाम समितीचे सभापती विजयराजदादा डोंगरे यांच्या माध्यमातून तसे त्यांच्यासोबत असलेल्या सलोख्याचं आणि जिव्हाळ्याचं नातं निर्माण करून औंढी व परिसराचा विकास देखील पांडुरंग अण्णा बचुटे यांच्या माध्यमातून केलेला आहे. आणि त्यांच्या पत्नी अर्चना काकी बचुटे आज आपल्यासोबत आहेत. काकी, काय सांगाल, आज पांडुरंग अण्णा बचुटे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आपण ग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप केलं?
अण्णांना एकतरी मुलींना शिक्षण मिळावं ह्यासाठी त्यांची खूप धडपड होती. त्या मुलींना शिक्षण मिळवण्यासाठी त्यांनी मोहोळ तालुक्यामध्ये औंढी या गावामध्ये एक शिक्षण संस्था उभा केली. तसेच ढोकबाबळगाव या ठिकाणी एक शिक्षण संस्था उभा केली. भले त्यांचं शिक्षण कमी असेल, पण त्यांनी समाजातील जे गरजू गोरगरीब विद्यार्थ्यांना बाहेर जाण्याची परिस्थिती नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी त्यांनी शिक्षण सेवा उभा करून त्या विद्यार्थ्यांची सोय केलेली आहे.
खरं तर काकी, आज आपण पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप केलं होतं, नेमका काय उद्देश काय होता?
कारण की मदत सगळेच करतात, पण मी तालुक्यामध्ये सगळीकडे केली, पण माझ्या डोक्यात असा विचार आला की या विद्यार्थ्यांचं साहित्य पूर्ण वाहून गेलेलं आहे. आम्ही खूप टीव्हीवरती बातम्या पाहिल्या, म्हणून काय केलं की या विद्यार्थ्यांची सोय व्हावी. आणि इकडं असं समजलं होतं की शिक्षणाबद्दलचं साहित्य कुठलंही भेटलं नव्हतं, सगळ्या किट भेटल्या. म्हणून मी तो निर्णय घेतला की विद्यार्थ्यांच्या हिताचं साधून मी ते केलं आणि अण्णांनाही शिक्षणाबद्दल आवड असल्यामुळे मी तो निर्णय घेतला.
खरं तर पांडुरंग अण्णा बचुटे हे सामाजिक तसेच शैक्षणिक क्षेत्रात देखील काम करत होतं. खरं तर आपण त्यांचाच वारसा पुढे चालू काय सांगाल?
जे त्यांचं विकासाचं स्वप्न होतं, भले सामाजिक क्षेत्र असो, आरोग्य असो किंवा राजकीय असो, जे त्यांचं स्वप्न होतं ते मी आणि माझा मुलगा पूर्ण करण्याचं आश्वासन सगळ्यांना देतोय. आणि
खरं तर पांडुरंग अण्णांचे सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक राजकीय पक्ष असेल किंवा राजकीय लोकांसोबत अनेक घनिष्ठ असे संबंध होते. त्यांच्या माध्यमातून आपलं गाव असेल किंवा आपल्या परिसराचा विकास देखील स्वर्गीय पांडुरंग अण्णांनी केला.
हो, मोहिते पाटील, रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या माध्यमातून निधी आणून त्यांनी खूप तालुक्यामध्ये काम केलेलं आहे. विजयराज दादा डोंगरे असतील, ते अर्थ बांधकामचे सभापती यांच्या माध्यमातूनही मोठ्या प्रकारे निधी आणून त्यांनी काम करण्याचं काम केलेलं आहे. तसेच आपले आत्ताचे सध्याचे पालकमंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्याही माध्यमातून त्यांनी आम्हाला निधी दिलेला आहे, अण्णांना दिला, ते कामं आम्ही केलेली आहेत. तसेच आमदार राजाभाऊ खरे यांनीही काही निधी दिलेला आहे. बऱ्याच जणांनी दिलेला आहे. तो आम्ही करतोय आणि पुढेही तसाच करत राहू. मोहिते पाटलांच्या घराण्याची साथ आमच्या पाठीशी खंबीरपणे कायम आहे. डोंगरे परिवाराची आहे, आमदार साहेबांची आहे, पालकमंत्री असतील, तसे पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे यांनी सांगितलं मला, माझ्या मुलाला, तुम्हाला ज्यावेळेस काही अडचणी असतील सांगा. तसेच मंत्री रवींद्र चव्हाण यांनी आम्हाला सांगितलं, मला आणि मुलाला, की तुम्हाला ज्यावेळेस अडचणी येतील तुम्ही आम्हाला संपर्क साधा, आम्ही तुम्हाला मदत करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
खरं तर काकी, अण्णाच्या अकाली जाण्यानं गावाने परिसरावर मध्ये खूप मोठी पोकळी निर्माण झाली.
गावाचं आमच्या वैभवच हरवलेलं आहे आणि आमच्या कुटुंबावर तर एक असा डोंगर कोसळलेला आहे की मी त्या शब्दात सांगूच शकत नाही. गावाचा विकास हा हे पांडुरंग अण्णा बचुटे यांनी खूप वर्ष, 30 वर्ष झालं ते करतायत आणि बहुतेक त्यांची कामं तर कोट्यावधी रुपयांची आहेत. मी शब्दात सांगूच शकत नाही की तो दुःखाचा डोंगर.
तर ह्या होत्या अर्चना काकी बचुटे. स्वर्गीय पांडुरंग अण्णांचा समाजकार्याचा तसंच शैक्षणिक कार्याचा वारसा जपत आपणही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी ज्या पद्धतीनं समाजकार्य केलं त्याच पद्धतीनं आम्ही देखील समाजकार्य करू असा विश्वास आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क दिला. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.